ज्ञानेश्वरे.
उत्कृष्ट असं प्रमाण दिलंय माऊलीने. गीतालंकार म्हणजे तो अलंकार. आणि त्या ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींनी समाजाकडे पाहिलं. 5000 वर्षापूर्वी देवांनी यांच्या हातात एवढं ब्रह्मज्ञान दिलं, यांनी उघडलं नाही का? कारण की एखाद्या वेळेला यांना संस्कृत समजलं नसावं म्हणून माझ्या माऊलींनी वयाच्या 16व्या वर्षी 12व्या शतकात ज्ञानेश्वरी लिहिली, म्हणजे गीतेचं भाषांतर मराठीमध्ये केलं.
केलीसे मराठी ज्ञानदेवे, केलीसे मराठी.
ज्ञानदेवे केलीसे मराठी, ज्ञानदेवे केलीसे मराठी.
हा संस्कृताची गाठी उघडून ज्ञान दृष्टी, केलीसे मराठी ज्ञानदेवे, केलीसे मराठी ज्ञानदेवे, केलीसे मराठी ज्ञानदेवे.
टाळ्या तर द्यायला पाहिजे. मराठीमध्ये ते गीतेचे भाषांतर केलं तुम्हा आम्हाला समजावं म्हणून, तरी आम्ही ती ज्ञानेश्वरी उघडली नाही. त्यांच्या समकालीन सर्वज्ञ श्री चक्रधर नामधारण करून परमेश्वराने ज्ञानेश्वर माऊलीच्या समकालीन 12व्या शतकात आजच्या 800 850 वर्षापूर्वी स्वतः अवतार धारण करून ब्रह्मविद्याशास्त्र म्हणजे सूत्रपाठ आणि लीला चरित्रासारखा ग्रंथ दिला, तोही आम्ही उघडून पाहिला नाही. आणि आजच्या 400 वर्षापूर्वी संत तुकोबारायांनी समाजाच्या माथा ठिकाणावर यावा, कदाचित यांना ही प्राकृत भाषा सुद्धा समजली नसावी म्हणून सोपी आणि सरळ करून गाथा तयार केला, तरी सुद्धा आम्ही तो उघडून पाहिला. मला सांगा, गाथा वाचायला काय लागतं? काय लागतं? मग जे गाथा वाचतात नाही ते बरं जाऊ द्या. टोपी कशात घालतात? टोपी घालायला काय लागतं? मग टोपी कोण घालतो? ज्याला डोकं येतो. असं तुम्ही म्हटले बरं बाबा, मला पाकिट घेऊन 300 किलोमीटर जायचे. मग त्यावेळेला तुकोबारायांनी 400 वर्षापूर्वी समाजाला समजावा, रुचावा, पचावा असा गाथा निर्माण केला की कदाचित हे गाथाचा अभ्यास करतील आणि आता तरी पुढे आपल्या जीवाचा उद्धार करतील. पण तो सुद्धा आम्ही उघडून पाहिला नाही. तुकोबारायांना आज मौजेपाड्यामध्ये त्या ठिकाणी एक अभंग घ्यावा लागला. त्या अभंगाचं पहिलं चरण.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
आता तरी पुढे हाची उपदेश, आता तरी पुढे हाची उपदेश.
नका करुणाश आयुष्याचा,
नका करुणाश आयुष्याचा,
सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
हो सकळांच्या पाया माझे दंडवत, सकळांच्या पाया माझे दंडवत.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा, नका करुणाश आयुष्याचा.
आता तरी पुढे हाची उपदेश, नका करुणाश आयुष्याचा, नाश आयुष्याचा.
अभंगाच्या पहिल्या चरणातून संत श्रेष्ठ श्री तुकोबाराय सांगतात की आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याच्या. अहो सज्जन हो, आतापर्यंत अनंत सृष्ट्या झाल्या, अनंत सृष्ट्यामध्ये अनंत जन्म तुम्ही मानवाचे घेतले, परंतु तुम्ही आतापर्यंत आपल्या जीवाचा उद्धार करून घेतला नाही. पण आता गेलं ते गेलं, परंतु आता तरी पुढे हाच उपदेश की तुम्हाला आत्ता जो नरदेह भेटला ना तो वाया नका घालवा. आता तरी पुढे हाच उपदेश, नका नाश करू आयुष्याच्या. उपदेश कोणीही कोणाला करत नाही. उपदेक्षंती ते ज्ञानम ज्ञानी न तत्वदर्शिना. एखाद्या ज्ञानाला तत्वदर्शी करतो, एखादा ज्ञानी अज्ञानाला करू शकतो हो, पण एखादा ज्ञानाला सुद्धा तत्ववेत्ता ज्ञान सांगतो आणि एखादा वेळेला अज्ञान सुद्धा ज्ञानाला तत्वज्ञान सांगतो. असं होऊ शकतं बाबा. ज्ञानाला अज्ञानी, अज्ञानाला ज्ञानी सांगेल तत्वज्ञान, तत्वज्ञानी ज्ञानाला तत्वज्ञान सांगेल, पण अज्ञानी कधी ज्ञानाला तत्वज्ञान सांगू शकतो का? पण सांगतो. काय झालं एका ठिकाणी, आता धावतं घेतोय आपण थोडं, आपल्याकडे काय आहे, बॉल कमी आणि रन जास्त आहे म्हणून ते थोडं धावतं घ्यावं लागेल. तर एका ठिकाणी काय झालं, कंपनी होती, त्याच्यात एक नवीन गाडी लॉन्च झाली.
उत्कृष्ट अशी गाडी 4 इंजिनियरांनी मिळून बनवली. कंपनी मजबूत होती, दरवाजे मजबूत होते, कारण की लाखोच्या नाही, एक एक कोटीच्या गाड्या त्यांच्यात होत्या. आणि मग ती गाडी त्यांनी बनवली. आणि जेव्हा गाडी बाहेर काढण्याचा ज्या वेळेला निर्णय झाला त्यावेळेला गाडी गेटपर्यंत आली, पण गेट गाडीपेक्षा खाली होतं, गाडी 4 इंचानी उंच होती. मग ती गाडी काही निघत नव्हती. चारही इंजिनियर काहीतरी वेगळं डोकं चालवत होतं. कोणी म्हणतो कापून टाकू, मग वरती पत्रा मारू, कोणी म्हणतो तसं चालणार नाही, मग कोणी म्हणतो ठोकून टाकू. त्या त्या ठिकाणी गेटवर एक वॉचमॅन होता, 10वी नापास. मग त्याने विचारलं, म्हणे तुम्ही काय करताय? म्हणे काही नाही, गाडी काढायची आहे. म्हणे हिला धक्का न लागता मी बाहेर काढू शकतो. कशाला शानपणा शिकवतोय म्हणे, आपल्यासारखी अवस्था राहते. आपणही थोडंफार यायला लागलं कीर्तन बिर्तन, मग एखाद्या गायनाचार्याला शानपणा शिकवतो, मृदुंगाचार्याला शिकवतो, किंवा आपल्याला गायन आला तर असं चालू असतं ते. घरात आपण मोठे असलो, लहान याचे ऐकून घेत नाही, पण कोण काय बोलतंय ते ऐकून घेणं सुद्धा गरजेचे आहे, कारण जीव हा मुळात अज्ञान आहे, पूर्ण ज्ञान जीवाला नाही. मग तो म्हणतोय मी काढून दाखवतो. म्हणे आम्ही एवढे वर्ष घासली, 20 25 25 वर्ष, आमच्याने गाडी निघत नाही, तू धक्का न लागता बस गपच म्हणे. हा गेला, पण हे काही गाडी निघत नाही, त्याच्याने गप्प बसलं जात नव्हतं. म्हणे मला एक संधी द्या ना, मी तुम्हाला गाडी काढून दाखवतो. अरे निघणार नाही दादा तुझ्याने म्हणे, पण संधी तर द्या. म्हणे दिली, काढून दाखव. त्याने एक काडी आणली आठपेटीची, माचीसमधून एक काडी काढली, टायरजवळ बसला, एक टायरची हवा काढली, दुसऱ्या टायरची काढली, तिसऱ्या टायरची काढली, चौथ्या टायरची काढली, हवा काढली गेली, गाडी खाली बसली. मग काढा गाडी बाहेर, काढली गाडी बाहेर. म्हणे बरं हवा भरली हवा, गाडी पळाली. अज्ञानी सुद्धा ज्ञानाला उपदेश करू शकतो, ज्ञानी करतो याच्यात मोठी गोष्ट नाही, पण ज्ञानाला सुद्धा तत्ववेत्ता उपदेश करतो. तुम्ही म्हणाल कसं, ज्ञानी अर्जुन होता की अज्ञानी होता? अर्जुन अज्ञानी होता का ज्ञानी? पण तरी सुद्धा ज्ञानी अर्जुनाला परमेश्वराला उपदेश करावा लागला. अस्वच्छानो स्वच्छस्तम प्रज्ञा वादांच भाससे गतासून गतासून चस्स नानो सोचंती पंडितः. मोहित झालेला अर्जुन ज्या वेळेला आपले नातेवाईक गुरुजन यांना पाहतो आणि ते धनुष्य गांडीव त्या ठिकाणी ठेवून देतो, तेव्हा तो म्हणतो की मी कोणालाच मारणार नाही, कोणी माझे गुरु कोणी माझे नातेवाईक यांना मी मारणार नाही, आणि हे रक्तरंजित राज्य उपभोगण्यापेक्षा मी भिक्षा मागून माझे आयुष्य. पण देव म्हणतोय तू कर्मापासून विमूढ होतोय, तुझ्या कर्तव्यापासून विमूढ होतोय, आणि त्याच्याकरता ज्ञानी अर्जुनाला मोहित झाल्यामुळे देवाला तत्वज्ञान सांगावं लागलं. तेव्हा तो अर्जुनाला करिष्य वचनम तव, देवा तू सांगशील तसं मी आता करेल. पण सर्व करत असताना सर्व ज्ञान 700 श्लोकांच्या ज्या वेळेला गीतारूपी ते ज्ञानामृत आपल्या हातात अर्जुनाच्या हातात देवाने दिलं, तेव्हा तिथे एक टीप दिली. काय? इदम ते ना तपस्काय ना भक्ताय कदाचन. जो माझ्या तपस्वी नाही, जो माझ्या भक्त नाही, त्याला हे ज्ञान कधी सांगू. म्हणजे ज्ञान कोणाला सांगावं हे सुद्धा महत्वाचे आहे. किती भक्त होते द्वापार युगामध्ये अर्जुना आपल्या देवाचे खरे भक्त?
दोन. वा शाबास. कोण कोण? उद्धव आणि अर्जुन. टाळ्या द्या दादांसाठी. तळेगावातले आहेत ते, तळापासून काम करतात ज्ञानामध्ये. खतरनाक लोक आहेत तळेगावचे बरं. आम्ही त्यांच्या सहवासात असतो कधी आधी, खूप अभ्यास लोक आहेत. <clears throat> तर इथं बी अभ्यासूचे आहेत, कीर्तनकाराला बंद पाडणार लोक आहेत बरं इथं बसलेले. बाबाला एकच शिवा विचारला मला अर्धा तास उमजले नाही काय बोलू पुढे आता ते म्हणतात. मग त्या ठिकाणी अर्जुनाला ज्ञान सांगितलं आणि उद्धवाला सांगितलं. अर्जुनाला सांगितली गीता आणि उद्धवाला सांगितलं भागवत. बरं का, ज्या वेळेला उद्धवाला भागवत सांगितलं त्यावेळेला उद्धवाला सुद्धा टीप दिली. उद्धवाला काय टीप दिली? जो माझ्या भक्त नाही त्याला हे ज्ञान सांगू नको. श्रीकृष्ण बोले उद्धव देवा, हा ज्ञानरत्नाच्या ठेवा, प्रत्येका हाती न द्यावा अधिकार विना. ज्याला अधिकार आहे त्यालाच हे ज्ञान सांग. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्या वेळेला सूत्रपाठ लीलाचरित्रासारखी ग्रंथाची निर्मिती केली त्यावेळेला भक्तांना सांगितलं, अर्थाप्रती बोला, ज्यांना आवड आहे त्यांना हे ज्ञान सांगा, इतरांना सांगू नका. आणि उद्धवाला ज्ञान सांगितलं. एकदा स्वामींना मादाईचा विचारतात, म्हणे तुम्ही द्वापार युगात तुमच्या समोर 56 कोटी यादव तुमचे भाऊबंदकीचे मेले, पण तुम्ही त्यांना वाचवलं नाही, म्हणजे तुम्हाला जीवावर दया नाही, भक्तांवर दया नाही. त्यावेळेला स्वामी सांगतात, बाई द्वापार युगामध्ये 56 कोटी यादवातला माझ्या कोण होता? कोणी इंद्राच्या होता, कोणी सूर्याच्या होता, कोणी चंद्राच्या होता, माझ्या आणि माझ्या फक्त एक उद्धव होता. उद्धवच्या केसाला जरी धक्का गेला असताना तरी मी समग्र पृथ्वी पालथी पाडली असती. भक्ताच्या परमेश्वर स्वाभिमान घेतात. एका भक्तासाठी पृथ्वीचा संहार आणि एका भक्तासाठी पृथ्वीची रचना. मया अध्यक्षन प्रकृती संयते सहचराचरम, मायेला सांगून सृष्टीची रचना करतात. उद्धवाच्या म्हणजे उद्धवाला धक्का गेला असता तर मी पृथ्वी पाडली असती. भक्ताच्या देव स्वाभिमान घेतो. ज्या भक्ताने त्या देवाला असं पीठ पकडलं ना, त्याच्या केसाला सुद्धा तो देव धक्का जाऊ देत नाही. एकदा कबीरजी रस्त्याने जात होते आणि एक आई ओट्यावर दळण दळत होती. मुठभर दाणे टाकले की ते दाण्यांचे पीठ होऊन खाली पडत होतं. कबीरजींनी तो प्रकार पाहिला आणि त्या ठिकाणी अंगणातच उभे राहून रडू लागले. येणारे जाणारे विचारतात, कबीरजी का रडतात? वो माँ बोले, वो पिस रही, दाने डाल रही, वो पिसे जा रहे, उनका पीठ निकल रहा. लोक म्हणे तू येळा झाला, दाणे टाकल्यानंतर दळलं तर पीठच निघणार आहे. लोक पुढे निघून गेले आणि एक गुरु आला, म्हणजे क्यों रो रहा? बोले वो माँ है ना, दाने डाल रही, वो चक्की में पीछे जा रहे और उसका पीठ हो रहा, तो तू क्यों रो रहा? बोले इस भवसागर में माऊली, इस भवसागर में हम सब ऐसे ही डाले जाएंगे, पीछे जाएंगे, हमारा ही पीठ होगा. हे चलती चक्की देख के दिया कबीरा रो.
चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में शाबूत बचा न कोय कबीरा, शाबूत बचा न कोय. चलती चक्की देख के दिया कबीरा रोय, दो पाटन के बीच में शाबूत बचा ना कोय. तसं आम्ही सुद्धा या भवसागरामध्ये शाबूत राहणार नाही. त्या गुरुने त्याचा हात धरला, त्या आईजवळ आणलं, आईला सांगितलं तुम्ही थांबा. थांबायला लावलं, वरचं चाडं उचललं गेलं. आता माझ्या माहितीप्रमाणे नवीन मुलींना काही माहीत नसेल. आजी, त्या घट्याच्या वरचे चाडं उचललं, खालच्या शाळेच्या मध्यभागी काय असायचं? खुंटा. मग त्यावेळेला ते गुरुजी कबीरजीला सांगतात, देख ये माजो दाने डाल रहे ना, वो तो पीछे जा रहे, लेकिन दादा अरे ये खुंटे को जिस दानों ने पकड़ के रखा है ना, उसको कुछ बाल को भी भटका नहीं. उस तरह इस भवचक्की में जो इस परमेश्वर रूपी परमात्मा के पाव पकड़ के रखेगा ना, उसके बाल को भी कि धक्का नहीं जाएगा. मग सज्जन हो, या कलियुगामध्ये ज्याने त्या परमेश्वराचे पाय धरले तो कदापि त्याचा नाश होणार नाही. अनन्य चिंतयंतो माम ये जना परिउपासते तेषाम नित्याभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम. जो अनन्य भावाने माझी भक्ती करतो त्याच्या योगक्षेम मी चालवतो. योग म्हणजे न मिळणारी वस्तू मिळवून देतो आणि क्षेम म्हणजे मिळालेल्या वस्तूच्या सांभाळ करतो. एवढं सांगितलं तरी लोक ऐकत नाही. शेवटी तुकोबारायांना काय करावं लागलं? त्या अभंगाच्या दुसऱ्या
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत,
सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
बोलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले चित्त शुद्ध करा, सकळाच्या पाया माझे दंडवत, सकळाच्या पाया माझे दंडवत.
5 मिनिटं आपल्याकडे आहेत. 5 मिनिटात हा चरण सोडण्याचा धावता प्रयत्न करतो आणि कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम. अभंगाच्या दुसऱ्या चरणातून संत तुकोबाराय सांगतात की सकळांच्या पाया माझे दंडवत. आता मी काही प्रश्न विचारणार आहे, राग नको येऊ द्या, मी पराईगावचा माणूस आहे. तुकोबाराय कोणत्या संप्रदायाचे? बोला. नाही, आता तरी प्रचलित ते तर जुनं काढलं तुम्ही एकदम पुस्तक. हां, आता चालू कोणत्या संप्रदायाचे म्हटलं जात? वारकरी संप्रदाय. तुमच्या सर्वांचे मत वारकरी संप्रदायाचे. चक्रधर स्वामी कोणत्या संप्रदायाचे? मानभाव संप्रदायाचे. ज्ञानेश्वर माऊली वारकरी संप्रदायाचे. हे कुठे लिहिलंय असं? असं कुठे लिहिलंय? मला जर प्रमाण दिलं, इथं जर तसं लिहिलं असतं तर सकळांच्या पाया माझे दंड होतं, वारकरी संप्रदायाच्या संतांनी म्हटलं नसतं. त्यांनी म्हटलं असतं वारकऱ्यांच्या पाया माझे दंड होतं. संतांमध्ये भेद नाही, संतांमध्ये भेद संत सकळ जीवांचा विचार करतात. ते सकळांना सांगतायत, ते असं नाही म्हटले. ज्या वेळेला माधाई स्वामींना विचारतात, स्वामी रोज सकाळी 3 वाजता उठून तुम्ही 6 वाजेपर्यंत कोणाचे चिंतन करतात? सर्व जीव तर तुमचे चिंतन, सर्व देवता तुमचे चिंतन करतात. त्यावेळेला स्वामी सांगतात, बाई आम्ही सकळ जीवाचे चिंतन. काय म्हटले स्वामी? आम्ही सर्व जीवांची चिंता करतो. असे नाही म्हटले बाई आम्ही मानभाव पंथांच्या जीवाची चिंता, असं म्हटले का? नाही. अवघाची संसार सुखाच्या करीन आनंदे भरीन तीन लोक. का असं म्हटले? वारकऱ्यांच्या संसार सुखाच्या करीन असे म्हटले माऊली. अवघांच्या संत आणि परमेश्वर सर्वांचा विचार करतात. हे ईश्वरची माझे घर, काही वारकरीवाले माझे घर नाही.
दया करणे जे पुत्रासी, दया करणे जे पुत्रासी, तोची दासी आई.
दासे पंगिता झाली त्याचे चरणी जोडून
दासे काही कारंजले बांधले त्याचे म्हणे
कारंजले त्याचे म्हणे जो
तुझी साधू ओळखा देव देती
ओळखा देव देती जाणावा.
वा. दया करणे जे पुत्रासी तेची दासानी दासी, तुका म्हणे सांगू किती त्याची भगवंताच्या जी का रंजले गांजले त्यासी म्हणे जो. साधूंचे लक्षण माऊलींनी परमार्थाने दिलं. जे पुत्रांवर प्रेम करतात, दया करणे जे पुत्रासी तेची दासा आणि दासी, तेवढंच प्रेम दासा आणि दासींच्या मुलावर करतात त्यांना साधू म्हणा. अरे आपण आपल्या इथं तर आपण आपल्या भावाच्या किंवा आपल्या जाऊच्या मुलावर तेवढं प्रेम करत नाही, तिथं तुझ्या भाव असतो, आपण कशाचे साधू? पण संत आणि परमेश्वर यांच्यामध्ये भेद नाही बरं का. आता मी वारकरी संप्रदायाचा होतो बरं का. आता तुम्हाला सांगतो, इथं बाकीचे मानव पण ते बसले आणि ते बाकीचे वारकरी आहेत. माझ्या आणि तुमच्या नातं सांगतो, मी वारकरीवाल्यांची कन्या आहे आणि मानभू संप्रदायाची सून आहे. तुम्ही म्हणाल कसं, मुलगी असते ती लहानाची मोठी कुणाकडे होते? बापाकडे होते. बापाकडे सोन्याच्या दुक्कड निघतं, सर्व गरजा बाप आई आणि भाऊ पुरवतं, पण तरी ती त्यांना सोडून जाते का? कारण की एक वस्तू अशी असते ती बाप भाऊ तिला देऊ शकत नाही, ती पती देतो. त्याच्याकरता बापाकडे सोन्याचं दुक्कड असलं, तिथं पती जर झोपडीत राहत असला त्या सुखासाठी ती मुलगी आई बापाला तिरंजनी देते, बापाचं नाव तोडते आणि पतीचं नाव जोडते बरं का. तसं देवता भक्ती आणि परमेश्वर भक्ती. देवता भक्ती केल्यानंतर जीवाला पुनर्जन्म भेटतो, परमेश्वर भक्ती केल्यानंतर पुनर्जन्म भेटत नाही. अब्रह्म भुवना लोका पुनरावृत्ती नो अर्जुन मामुपेत्ये तु कौन्तेय पुनर्जन्म न विद्यते. गोपालकृष्ण भगवान त्या ठिकाणी गीतेमध्ये छाती ठोकून सांगतात की मायापासून जेवढ्या देवताधाम आहेत ना, तिथं गेलेल्या जीवाला पुण्य सरलं म्हणजे पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरी शयनम, परंतु माझ्या धामाला आलेल्याला पुनर्जन्म न विद्यते. अर्जुना, त्याला पुनर्जन्म भेटत नाही. तुम्ही म्हणाल काही पुरावे आहेत का? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मग ती पुण्याची पावती सरे, सवेची इंद्रपदाची उटी येऊ उतरे, येऊ लागती माघारे. मृत्यू लोका पुण्य सरलं म्हणजे स्वर्गातील देवता त्यांना ढकलून देतात.
तुका म्हणे जाती पुण्यक्षया गती, पुण्यक्षया गती, पुण्यक्षया गती.
वा, एकदम भारी. तुका म्हणे जाती पुण्यक्षया लोकांती, पुण्य सरले म्हणजे लोकांतात त्यांना यावं लागतं, मृत्यू लोकात ते येतात. पण परमेश्वराच्या मोक्ष स्वरूपाला गेला, माया मेत्ताम तरंती ते, जे मायेला तरून जातात ते मला प्राप्त होतात, असं श्रीकृष्ण भगवंत गीतेत सांगतात. ज्ञानेश्वर माऊली आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी एकाच युगा म्हणजे एकाच शतकात त्यांनी अवतार घेतला, 12व्या शतकात. आपण थोडं त्यांच्यावर विचार करूया. ज्ञानेश्वर माऊलींनी काय मागितलं? पसायदान सर्वांसाठी मागितलं, सर्व जीवांसाठी हा, आणि मागितलं. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्ञानेश्वर माऊली त्या ठिकाणी पसायदान मागतात आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी अभयदान देतात, बरं का. तर ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, आता विश्वात्मके देवे तेने वाग्यज्ञ तोषावे, तोषूनी मज द्यावे. जे का खडांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवाचे. काय म्हणतात? देवा आता विश्वात्मके देवे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतायत की कोणीतरी माझ्यापेक्षा विश्वात्मक आहे, कोणीतरी वरचा देव आहे आणि ते त्याच्याकडून मागतायत. आता विश्वात्मके देवे तेने वाघयज्ञ तोषा, म्हणजे माझ्या वाघयज्ञाने मी तुला खुश करतो. काय मागितलं? स्वतःसाठी मागितलं का? जे खडांची व्यंकटी सांडो, जे खड आहेत ना त्यांच्या दृष्टपणा जाऊ दे, तया सत्कर्मी रती वाढो, जे सत्कर्मी आहेत ना त्यांच्या चांगले कर्म वाढू दे. भूता परस्परे जडो मैत्र जीवाची, एकामेकांमध्ये मैत्रता वाढो. तुम्ही अच्युत गोत्री का, तुम्हा एकमेका प्रेम प्रीती व्हावी. स्वामी सांगतात तुम्ही अच्युत गोत्री आहे, सर्व जीव हे मोक्षधामाला आज न उद्या जाणार आहेत, सर्व मोक्षधामाचे तुम्ही एक लाईनलाचे, तुम्ही एकमेकाला प्रेम प्रीती द्या, एकमेकासंगे भांडू नका, गोड बोला, असं त्या ठिकाणी स्वामी सांगतात. आणि ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदान मागितलं आणि स्वामींनी अभयदान दिलं. ज्या वेळेला सालबर्डीच्या जंगलात 12 वर्ष मौन होते, आता ती लीला मी तुम्हाला शॉर्टकट सांगतो, सांगायला आपल्याकडे वेळ नाही. त्यावेळेला ससा ज्या वेळेला पारध्यांच्या तावडीतून धावत परत तिथं आला, त्यावेळेला स्वामी बसलेले होते, स्वामींच्या मांडीखाली तो जाऊन बसला, कारण की तो पैजेचा सदा होता दोन पारध्यांच्या, आणि ज्याच्या कुत्र्याने त्याला पकडला तो त्याच्या. मग कुत्रे पुढे, त्यांच्या पुढे ससा आणि त्यांच्या मागे पारधी धावत होते. ससा जीवाच्या अंकताने धावत होता, धावत धावत तो इकडे तिकडे पाहतोय की अशा संकटातून कोणी मला वाचवतो. आणि मग त्यावेळेला एक गौरवर्ण मूर्ती झाडाखाली त्याला बसलेली दिसली. ससा तिथं गेला. त्याच वेळेला स्वामींनी ती मांडी उंच केली आणि तो ससा तिथे जाऊन विसावला. आणि ते कुत्रे आले, कुत्रे उभे राहिले, पारधी आले, पारधी उभे राहिले. म्हणतात, अहो तो आमच्या होडेचा ससा, तो आमच्या पैजेचा ससा, आम्हाला द्या. 12 वर्षे मौन अवस्थेत असणारे स्वामी त्यांनी डोळे उघडले आणि त्या सस्यासाठी आपलं मौन सोडलं. हांगा येथं मरण आले काही शरण असे, जो इथे मरण आला त्याला शरण, जो इथे शरण आला त्याला मरण नसे, जो इथे शरण आला त्याला मरण नाही. हे अभयदान त्या ठिकाणी स्वामी देतात. पसायदान माझे माऊली मागतात आणि माझे स्वामी जीवाला अभयदान देतात. त्याच परमेश्वराची आपण सर्वांनी हाताने टाळी, मुखाने भजन करायचे सर्वांनी. हा माऊली भजन.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय जय विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.